लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज होणार अधिसूचना जारी. चार एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या आठ जागांसह अठ्ठ्याऐंशी जागांवर होणार मतदान. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी विविध पक्षांच्या उमेदवारांचे अर्ज दाखल. महाराष्ट्रातल्या पाच जागांचा समावेश. नागपूरमधून नितीन गडकरी, रामटेकमधून शिवसेनेचे राजू पारवे, भंडारा गोंदियातून भाजपाचे सुनील मेंढे यांचे अर्ज दाखल. महाविकास आघाडीच्या रश्मी बर्वे रामटेकमधून, चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर, भंडारा गोंदियातून डॉक्टर प्रशांत पडोळे, गडचिरोली चिमूरमधून डॉक्टर नामदेवराव किरसान यांचे उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी महायुतीच्या उर्वरित उमेदवारांच्या नावांची आज घोषणा होण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राज्यांसाठी भाजपाची निवडणूक प्रभारी सहप्रभारींच्या नावांची यादी जाहीर. राज्याचे प्रभारी म्हणून डॉक्टर दिनेश शर्मा यांची नियुक्ती. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची सातवी यादी जाहीर. अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयाकडून दिलासा नाही. अंतरिम जामिनाची याचिका फेटाळली. आर्मी कमांडर्सच्या परिषदेला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात. लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे करणार संबोधित. आणि I P L cricket स्पर्धेत विक्रमी धावसंख्येची नोंद करणाऱ्या सनरायझर्स हैदराबादची मुंबई इंडियन्सवर एकतीस धावांनी मात. I P L स्पर्धेत पहिल्यांदाच पाचशेपेक्षा जास्त धावांची नोंद. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज निवडणूक आयोग अधिसूचना जारी करणार आहे. याबरोबरच उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. या टप्प्यात उमेदवारांना चार एप्रिलपर्यंत आपले उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. या अर्जांची छाननी पाच एप्रिलला होईल. आठ एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. बिहारमधल्या पहिल्या टप्प्यातल्या चार जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. दुसऱ्या टप्प्यात बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठ्याऐंशी जागांवर सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या आठ जागांसह आसाम, बिहार, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मणिपूर, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू आणि काश्मीरमधल्या जागांचा समावेश आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा काल शेवटचा दिवस होता. या टप्प्यात सतरा राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकशे दोन जागांवर एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. महाराष्ट्रात रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या पाच जागांसाठी एकशे त्र्याऐंशी उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. अठ्ठावीस तारखेला अर्थात आज उमेदवारी अर्जांची छाननी होईल. तीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी भाजपानं दोन नावांची सातवी यादी जाहीर केली. यात भाजपानं अमरावती मतदारसंघासाठी नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली, तर कर्नाटकच्या चित्रदुर्ग मतदारसंघासाठी गोविंद करजोल यांना उमेदवारी जाहीर केली. अमरावती मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी काल रात्री उशिरा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोराडी इथल्या जनसंपर्क कार्यालयात त्यांचा पक्षप्रवेश झाला. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हनुमानाची मूर्ती आणि पक्षाचा दुपट्टा देऊन त्यांचं पक्षात स्वागत केलं. एकोणीस एप्रिलला मतदान होणाऱ्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी काल विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपला अर्ज भरला. महायुतीचे भाजपा उमेदवार सुनील मेंढे, महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे, बहुजन पार्टीतर्फे संजय कुंभलकर तर वंचित बहुजन आघाडीचे संजय केवट यांनी काल उमेदवारी अर्ज भरले. त्याआधी महायुती आणि काँग्रेसतर्फे सभेचं आयोजन करून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं होतं. येत्या पाच वर्षात केलेल्या गेल्या पाच वर्षात केलेल्या कामगिरीच्या जोरावर यावर्षी उमेदवारी मिळाली असल्याचं महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांनी सांगितलं. काँग्रेसतर्फे डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा उमेदवारी अर्ज भरताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित होते. काँग्रेस म्हणजे विकास, काँग्रेस म्हणजे सर्वसामान्य लोक आणि सर्वसामान्य लोकांचा मिळणारा भरघोस प्रतिसाद बघता आम्ही निवडणूक नक्की जिंकू असा विश्वास प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केला. भाजपचे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संजय कुंभलकर यांनी भाजपाला रामराम ठोकत बसपातर्फे काल उमेदवारी अर्ज भरला. चंद्रपूर मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी धानोरकर यांनी मिरवणूक काढत काँग्रेसच्या प्रचार सभेला सुरुवात केली. सहानुभूती नकोच, आमदार म्हणून केलेल्या कामावर मूल्यमापन करा अशा शब्दात धानोरकर यांनी भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेश बेले यांनी देखील काल जिल्हाधिकारी कार्यालयात आपला अर्ज दाखल केला. जनता आपल्यालाच मतांमधून आशीर्वाद देईल असा विश्वास बेले यांनी व्यक्त केला. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी प्रणित काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उपस्थित होते. अर्ज दाखल करतेवेळी आयोजित रॅलीत मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते.
लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या महायुतीच्या उर्वरित उमेदवारांच्या नावांची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा समावेश असलेल्या महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत वाटाघाटी सुरू आहेत. शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी काल मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेतली. या बैठकीत शिवतारे यांच्या पुरंदर तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असल्याचं सांगत आज पत्रकार परिषद घेऊन या बैठकीतल्या चर्चेबाबत आपली भूमिका मांडणार असल्याचं शिवतारे यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे प्रभारी म्हणून डॉक्टर दिनेश शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राज्यांसाठी भाजपनं काल निवडणूक प्रभारी आणि सहप्रभारींच्या नावांची यादी जाहीर केली. निर्मल कुमार सुराणा आणि जयभान सिंह अवय्या हे महाराष्ट्रासाठी निवडणूक सहप्रभारी म्हणून काम पाहणार आहेत. राज्यातील पाच मतदारसंघांमध्ये पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षानं काल जाहीर केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या यादीवर मुंबई भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी टीका केली. या पक्षाची यादी म्हणजे पराभवाची पहिली पायरी अशी टीका शेलार यांनी केली. या पक्षानं भ्रष्टाचारी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमधून या पक्षात प्रवेश केलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बालग्राहक जर घडवायचा असेल तर त्याचं स्वास्थ्य उत्तम असणं फार आवश्यक आहे.
कलयुगमध्ये ही विषारी दूध पाजणारी आहे, ही बाटली आहे आणि बाटलीनी मुलं आजारी पडतात, उलटी, जुलाब, निमोनिया असे वेगळे वेगळे आजार लागतात.
बाटली आहे.
दहापैकी नऊ मुलं दुसऱ्या वाढदिवसाला कुपोषित आहेत, कमजोर आहेत, लहान आहेत, लहान मेंदू, खुरटलेली उंची आणि बारीक.
जागो ग्राहक बालरुग्णांचं स्वास्थ्य. प्रसारण सोमवार दिनांक एक एप्रिल सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी, मंगळवार दिनांक दोन एप्रिल दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी आणि बुधवार दिनांक तीन एप्रिल सकाळी दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर सुद्धा आपण हे कार्यक्रम बघू शकता.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, शास्त्रीय, सुगम आणि मराठी हिंदी चित्रपट संगीताचा सखोल अभ्यास करताना तो अभ्यास रसिकांसमोर सहज उलगडणाऱ्या डॉक्टर मृदुला दाढे आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
मी नेहमी म्हणेन की जे लिहिलंय ते तर पोचवायचंच आहे, पण जे लिहिलं नाही तेही पोचवायचं आहे.
तेही पोचवायचं.
संगीतकारांनी नेमका हा सूर काय हेतून लावला असेल ते जेव्हा तुम्हाला कळतं आणि हे कळण्यामध्ये, हे जाणवण्यामध्ये तीव्र बुद्धिमत्तेची ती गायिका होती.
प्रसारण रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक सात एप्रिल रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.
बांधकाम व्यावसायिक आणि व्यवसायाच्या माध्यमातून समाजसेवा करणाऱ्या उज्ज्वला हावरे
What is a builder? म्हणजे घरं बांधणे हा एक त्याचा आहे, पण मेन तर फायनान्स मॅनेज करणं व्यवस्थित सगळीकडे, कुठे काही कमी न पडू देता. तसाच वेळ पण हा त्या हिशोबाने मॅनेज करायला लागतो.
आपल्या भेटीला येत आहेत डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना या मालिकेत. प्रसारण शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पश्चिम बंगालच्या कृष्णानगर मतदारसंघाच्या भाजपा उमेदवार राजमाता अमृता रॉय यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. अमृता रॉय यांच्या विरोधात तृणमूल काँग्रेसच्या महुआ मोईत्रा निवडणूक रिंगणात आहेत. महुआ मोईत्रा यांना संसदेत प्रश्न विचारण्याच्या बदल्यात पैसे घेतल्याप्रकरणी संसदेतून निलंबित करण्यात आलं होतं. ईडीनं पश्चिम बंगालमधून भ्रष्ट व्यक्तींकडून जप्त केलेले पैसे गरिबांनी परत मिळावेत यासाठी सरकार काम करत आहे असं ते म्हणाले. एकीकडे भाजपा भ्रष्टाचाराचा समूळ नायनाट करत आहे, तर दुसरीकडे सर्व भ्रष्टाचारी स्वतःला वाचवण्यासाठी एकत्र आले आहेत असं म्हणत पंतप्रधानांनी इंडी आघाडीला टोला लगावला. पश्चिम बंगालमध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी तिथली जनता यावेळी मतदान करेल असा विश्वासही पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी वैद्यकीय सेवेतले डॉक्टर्स, परिचारिका यांना निवडणूक विषयक देण्यात आलेल्या आदेशांची माहिती घेऊन अशा अत्यावश्यक सेवेतले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवडणूक कामाबाबतचे आदेश तात्काळ रद्द करण्यात येतील अशी माहिती मुंबई उपनगर जिल्हाधिकारी तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी दिली. डॉक्टर आणि परिचारिकांच्या निवडणूक कामांसंदर्भात विविध वृत्तवाहिन्यांवर वृत्त प्रसारित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गोंदिया इथल्या भरारी पथक आणि पोलिसांनी गस्तीवर असताना एका वाहनाच्या घेतलेल्या झडतीत एक कोटी शहात्तर लाख रुपये सापडले आहेत. ही रक्कम जप्त करून गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती अद्याप मिळालेली नाही.
पंजाबमधून आपच्या दोन नेत्यांनी काल भाजपामध्ये प्रवेश केला. जालंधर इथून आपचे खासदार सुशील रिंकू आणि आमदार शीतल अंगुराल यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी, भाजपाचे सरचिटणीस विनोद तावडे उपस्थित होते. संसदेत प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेण्याच्या प्रकरणात आज तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोईत्रा यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी होणार आहे. यासाठी ईडीनं त्यांना समन्स जारी केलं आहे. परकीय चलन उल्लंघनाच्या फेमा कायद्याअंतर्गत त्यांची चौकशी होणार आहे. या प्रकरणात मोईत्रा यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. यापूर्वी ईडीनं दोन वेळा समन्स बजावल्यानंतर आपल्या कामाच्या व्यग्रतेचं कारण देत ईडीच्या चौकशीला त्या अनुपस्थित राहिल्या होत्या. महुआ मोईत्रा यांच्याबरोबरच या प्रकरणात चौकशी करण्यासाठी व्यावसायिक दर्शन हिरानंदानी यांना देखील आज उपस्थित राहण्यासाठी समन्स बजावलं आहे. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी ईडीच्या अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीची मुदत आज संपत आहे. या प्रकरणी राऊज एव्हेन्यू न्यायालयात सुनावणी होईल. केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत वाढ करावी की त्यांनी सीबीआयच्या ताब्यात सोपवावं याबाबतचा निर्णय न्यायालय घेणार आहे. त्याबरोबरच केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणाऱ्या एका जनहित याचिकेवर देखील दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. केजरीवाल मुख्यमंत्री पदावर कायम राहिल्यास कायदेशीर प्रक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतील असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान अरविंद केजरीवाल यांची अंतरिम जामिनाची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं काल फेटाळली. सत्र न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या विरोधात केजरीवाल यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर काल सुनावणी झाली. यावेळी जबाब नोंदवण्यासाठी सक्तवसुली संचालनालयानं न्यायालयाकडे वेळ मागितला. त्यानुसार न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयाला तीन एप्रिलपर्यंत उत्तर नोंदवण्याचे निर्देश दिले. या प्रकरणी तीन एप्रिलनंतर नियमित सुनावणी होणार आहे. या प्रकरणी ईडीनं आपचे गोवा अध्यक्ष अमित पालेकर, रामाराव वाघ, दत्तप्रसाद नाईक आणि भंडारी समाजाचे अध्यक्ष अशोक नाईक यांना देखील समन्स बजावलं आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेबाबत अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी केलेल्या वक्तव्यावर भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं निषेध नोंदवला. ही भारताची अंतर्गत बाब असून देशाच्या सार्वभौमत्वाचा आदर राखला पाहिजे अशा वक्तव्यातून अयोग्य उदाहरण ठेवलं जातं अशा कडक शब्दात भारतानं अमेरिकेला सुनावलं आहे. अमेरिकेच्या दूतावासाच्या उपप्रमुख ग्लोरिया बर्बेना यांच्यासोबत झालेल्या सुमारे पंचेचाळीस मिनिटांच्या बैठकीत अमेरिकेचं हे वक्तव्य अनुचित असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं. केजरीवाल यांच्या अटकेच्या प्रकरणावर अमेरिका लक्ष ठेवून असून अमेरिका निष्पक्ष आणि पारदर्शक कायदेशीर प्रक्रियेची आशा करत असल्याचं वक्तव्य अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं केलं होतं. जर्मनीनं देखील या प्रकरणावर भाष्य केलं होतं. भारतानं जर्मनीला देखील योग्य प्रत्युत्तर दिलं.
पश्चिम बंगालमधले दुर्गापूर वर्धमानचे भाजपा उमेदवार दिलीप घोष यांना आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी निवडणूक आयोगानं नोटीस बजावली. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या नोटिशीला उत्तर देण्याचे निर्देशही आयोगानं दिले आहेत. दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल घोष यांना भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनीही नोटीस बजावली असून त्यावर स्पष्टीकरण मागवलं आहे. दिलीप घोष यांनी प्रचारादरम्यान बॅनर्जी यांच्याबाबत केलेल्या विधानावरून भाजपा नेत्यांमध्ये नाराजी आहे. याबाबत पक्षाच्या वतीनं नड्डा यांनी पत्र जारी करून स्पष्टीकरण मागवलं आहे. दरम्यान घोष यांच्या विधानाविरोधात टीएमसीने निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या मंडी इथल्या उमेदवार अभिनेत्री कंगना राणावत यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी निवडणूक.